वीस वर्षापूर्वी कल्पना सुद्धा नव्हती की पाणी विकत घेऊन प्यावं लागेल. ज्यांनी बिस्लेरी चा जन्म घातला ना, तो आज जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे. अमेझॉन नावाची कंपनी स्वतः काहीच निर्माण करत नाही, काहीच नाही, पण जगातली सगळ्यात आर्थिक उलाढाल करणारी कंपनी आहे. काहीच निर्माण नाही, फक्त दुसऱ्याचा माल घेऊन त्याला विक, बस. झोमॅटो एकही स्वतःच्या मालकीचं हॉटेल नाही, पण फोन केला की तुमची ऑर्डर तुमच्या घरपोच येते. ह्या कल्पना आहेत, कल्पना. ह्या कल्पना निर्माण झाल्या पाहिजेत, ह्या कल्पना जन्माला आल्या पाहिजेत. वेगळं काय आहे तुमच्यात, नवं काय आहे तुमच्यात, हे महत्वाचं आहे. हो, मला हे करायचंय, करणारच. निश्चय तुम्हाला दृढ शक्ती देतो. तुमच्या शारीरिक मानसिक सगळ्या शक्ती तुमच्या निश्चयाशी तो केंद्रीभूत करतो. निश्चयच तुमचे माघारीचे दोर कापून टाकतो. संकटांना उद्ध्वस्त करायचं सामर्थ्य तुमचा निश्चय तुमचा बहाल करतो.